जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. म्हटले असतील मॅडम आज सुट्टी आहे, बरं आज सुट्टीच आहे, पण आधी तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, नाही तर म्हणाल की काल पण तर तुम्ही साडीच घातली होती, आजही तेच कपडे कसं काय घालून आले. चला जोक्स बाजूला ठेवूयात, अभ्यास करूयात. मुंबई पोलीस भरतीसाठी आपण जे काही प्रश्न घेत आहोत बुद्धिमत्ताचे, जे गेल्या वर्षीचे आहे, या वर्षीचे आहे, जे अतिसंभाव्य आहे, अशा सगळ्या प्रश्नांची आपण प्रॅक्टिस करत आहोत. तर आपण सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या लेक्चरला, पण त्याआधी सेशनला पटकन लाईक आणि शेअर करून घ्यायचंय आणि सुरुवात करूयात, श्री गणेशा करूयात. चला पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न थोडेसे वेगळे आहेत, त्यामुळे व्यवस्थित सगळ्यांनी समजून घ्यायचे आहेत प्रश्न कसे आहेत ते. संजना मुलींच्या रांगेत मध्यमा मधोमध उभी असून तिचा डावीकडून क्रमांक बत्तीसावा आहे, तर रांगेत एकूण किती मुली आहेत? साठ, बासष्ट, पासष्ट, त्रेसष्ट. आता बघा, संजना रांगेत मधोमध आहे, बरोबर आहे. हम्म मग आता मधोमध आहे याचा अर्थ असं काही तिथे दिलं नाहीये की दोन्ही साईडून आहे की काय झालं, त्याच्या त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मधोमध म्हटलं तिचा डावीकडून क्रमांक बत्तीसावा, डावीकडनं बत्तीसावा, उजवीकडनं पण बत्तीसावाच असणार. बत्तीस अधिक बत्तीस चौसष्ट, दोनदा मोजलं म्हणून वजा एक करतोय. रांगेत एकूण किती जण होते? त्रेसष्ट जण होते. पर्याय क्रमांक चौथाच येणार. पुढचा प्रश्नावर जाऊयात, लाईक करून घ्यायचंय. बहात्तर अठरा छप्पन्न प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे त्रेपन्न अठ्याहत्तर चौदा पंचेचाळीस. आता बहात्तरला जर आपण चारने भागलं अठरा येते, छप्पन्न ला चारने भागलं तर सोळा चौदा येते. उत्तर काय आलं? चौदा. समान संबंधाचे प्रश्न हे याच पद्धतीचे असतात. हम्म कशाने तरी भागावं लागतं, गुणावं लागतं किंवा वर्ग दिलं जातं, घन दिलं जातं, पण याच पद्धतीचं असतं. पुढचा प्रश्न दिशाज्ञानचा आहे, व्यवस्थित वाचा, वर्गमूळ दिसते म्हणून घाबरायचं नाही, सोपे प्रश्न आहेत ते. कपिल सरळ पूर्वेकडे पाच मीटर गेला, नंतर उजवीकडे वळून म्हणजे नव्वद अंशात वळून बारा मीटर गेला, पुन्हा उजवीकडे नव्वद अंशात वळून पंधरा मीटर गेला व शेवटी पुन्हा उजवीकडे वळून नव्वद अंशामध्ये बावीस मीटर गेला. तर मूळच्या स्थानापासून तो सध्या कोणत्या दिशेला व किती अंतरावर आहे? वायव्यकडे वर्गमुळात दोनशे मीटर अंतरावर, वायव्यकडे वर्गमुळात तीनशे मीटर अंतरावर, ईशान्येकडे वर्गमुळात दोनशे मीटर अंतरावर, तर उत्तरेकडे दोनशे वर्गमुळात दोनशे मीटर अंतरावर. कपिल सरळ पूर्वेकडे किती गेला? पाच गेला.
मग उजवीकडे वळून बारा गेला. बरं ठीक आहे, सरळ पाच गेला, उजवीकडे वळाला आणि किती गेलाय? बारा. मग कुठे वळाला? पुन्हा उजवीकडे वळाला आणि किती गेला? पंधरा गेला. दक्षिणेची उजवी बाजू व्यवस्थित लक्षात ठेवायची. आणि शेवटी पुन्हा उजवीकडे वळून बावीस मीटर गेला. आता हा खूप मोठा जाईल. ठीक आहे, चला. तर मूळ स्थानापासून तो सध्या कुठल्या दिशेला आहे? मूळ स्थान इथे होतं, इथून तो कुठल्या दिशेला आहे? ह्या वरच्या दिशेला. आपली ही वरची दिशा कुठली आहे? वायव्यची. म्हणजे मूळ स्थानापासून तर तो वायव्यकडे आहे. बरं, आता हा तयार झाला आपला कर्ण. ही बाजू पूर्ण पंधरा आहे. पंधरा मधनं हे पाच गेले तर ही उरली दहा, म्हणजे एक बाजू आली दहा, दहाचा वर्ग. ही पूर्ण बारा आणि बावीस, बावीस मधनं बारा गेले, उरले परत दहा. दहाचा वर्ग शंभर अधिक दहाचा वर्ग शंभर, वर्गमुळात झाले दोनशे. म्हणजे तो सुरुवातीच्या स्थानापासून कुठे आहे? वायव्याकडे, वर्गमुळात दोनशे मीटर अंतरावर. काय केलंय? पंधरा मधनं पाच घालवले तेव्हा ही एक पाया, हा जो पाया बसला तो दहा. मग आता उंचीचा प्रश्न, पूर्ण बावीस मधनं बारा गेले ते पण आले दहा, म्हणून पाया पण दहा, उंची पण दहा. मग कर्ण किती आलं? वर्गमुळात दोनशे आलं. ओके, हम्म पुढचा प्रश्न बघा बैठक व्यवस्थेचा. सहा मुलं वर्तुळाकार केंद्राकडे चेहरा करून बसलेले आहेत. पी च्या डावीकडे दुसरा एम आहे, पी च्या डावीकडे दुसरा एम आहे जो एन च्या समोर बसतो. एन हा टी च्या डावीकडे लगेच आहे, तर टी च्या उजवीकडे दुसरा एम आहे. सी च्या समोर पी आहे व उरलेल्या एकाच जागेवर आर आहे, तर सी च आर पासून स्थान सांगा. सी हा आर च्या डावीकडे दुसरा आहे, सी हा पी च्या डावीकडे दुसरा आहे, सी हा टी च्या डावीकडे दुसरा आहे, सी हा पी च्या उजवीकडे दुसरा आहे. आता सहा मुलं आहेत. वर्तुळ काढा, एक दोन तीन चार पाच सहा. नेहमी इथून सुरुवात करा, उजवी बाजू काढून घ्यायची. बर, काय सांगितलंय? पी च्या डावीकडे दुसरा एम आहे, पी च्या डावीकडे पहिला दुसरा एम आहे ज्याच्या समोर एन बसलाय. ठीक आहे. टी च्या उजवीकडे दुसरा एम आहे. अजून जिथे आपल्याला कळेल ते घ्यायचं. टी च्या उजवीकडे पहिला दुसरा एम आहे. बरं, सी च्या समोर पी आहे. आता काय सांगितलंय त्यांनी? एन हा टी च्या डावीकडे लगेच आहे, टी च्या लगेच डावीकडे एन आहे, उरलेल्या एका जागेवर आर आहे. मग आता त्यांनी सांगितलंय सी च आर पासूनच स्थान. सी हा काय आहे? आर च्या डावीकडे दुसरा आहे आहेच. सी हा पी च्या डावीकडे पहिला दुसरा तिसरा आहे.
सी हा टीच्या उजवीकडे लगेच आहे आणि सी हा पी च्या उजवीकडे पण तिसराच आहे. हे पण नाही बसत, हे पण नाही बसत. पर्याय क्रमांक पहिला आला. बघा हे प्रश्न आत्ताचे आहेत हो ना, तरी पण आठवतायत का? ओके, काय सांगितलं कळला प्रश्न? सेशनला लाईक करून घेतलं. वळू पुढच्या प्रश्नाकडे. चला मग, जर अधिक म्हणजे भागाकार, भागाकार म्हणजे वजा, वजा म्हणजे गुणाकार आणि गुणाकार म्हणजे अधिक, तर एकवीस अधिक म्हणजे भागाकार सात, भागाकार म्हणजे वजा बेचाळीस, वजा म्हणजे गुणाकार, गुणाकार म्हणजे अधिक तीन, एक हे झाले तीन वजा बेचाळीस गुणिले दोन चौऱ्याऐंशी अधिक तीन, चौऱ्याऐंशी मधनं तीन घालवा, किती उरले वजा एक्क्याऐंशी, वजा एक्क्याऐंशी अधिक तीन, तीनच आहे का रे? अय वजा दोन पण आहे, वजा म्हणजे गुणिले दोन, गुणिले दोन. ठीक आहे, आता इथे थांबा. तीन वजा चौऱ्याऐंशी अधिक सहा, मग वजा एक्क्याऐंशी अधिक सहा, वजा एक्क्याऐंशी अधिक सहा उत्तर किती पाहिजे आपलं? वजा पंच्याहत्तर, अधिक पंच्याहत्तर येणार नाही कारण मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, तर आपलं वजाचं चिन्ह आलं पाहिजे. ठीक आहे, एकवीस भागिले सात वजा बेचाळीस गुणिले दोन अधिक तीन गुणिले दोन. पहिले यांचा भागाकार केला, यांचा गुणाकार केला, मग यांचा पण गुणाकार केला आपण, तीन दुणे सहाचा. ठीक आहे, मग यांच्यात नाही वजा केलं, अधिक सहा वजा एक्क्याऐंशी अधिक सहा म्हणजे वजा पंच्याहत्तर. पुढचा प्रश्न पाहूयात, पण त्याआधी मुंबई पोलीस भरतीसाठी स्पेशल tikkar मराठीने बॅच काढली आहे, जी आहे रेकॉर्डेड बॅच, जिचं नाव आहे रॅपिड फायर बॅच, जी फक्त प्रश्नोत्तरांची बॅच आहे. पण या दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे म्हणजे मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी या सगळ्या विषयांचे टॉपिक नुसार प्रश्न उत्तर असणार आहेत. त्यामुळे रिव्हिजनसाठी ही तुमची बेस्ट बॅच असणार आहे. असे टॉपिक नुसार त्याच्यात तुम्हाला थोडेसे स्पष्टीकरण देखील आहेत, शॉर्ट ट्रिक्स देखील आहेत, त्यामुळे ही बॅच परचेस करायला काही हरकत नाही. बॅच परचेस करायची असेल तर आपल्या tikkar मराठीचं ॲप डाउनलोड करायचं आहे किंवा ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. नंबर आहे eight two double three double zero seven three seven three. पुढचा प्रश्न दोन अठ्ठावीस एकशे सव्वीस प्रश्नचिन्ह सातशे तीस, तर रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? तीनशे पन्नास, तीनशे पंचेचाळीस, तीनशे चव्वेचाळीस, तीनशे तीस. सोपं आहे. चला.
दोन अठ्ठावीस एकशे सव्वीस प्रश्नचिन्ह सातशे तीस. एकाचा घन अधिक एक, तीनाचा घन अधिक एक, पाचाचा घन अधिक एक, नऊचा घन अधिक एक. पुढे काय येणार? साताचा घन अधिक एक. विषम संख्यांचा घन अधिक एक, तीनशे त्रेचाळीस अधिक एक, उत्तर काय यायला पाहिजे? तीनशे चव्वेचाळीस. घन लक्षात ठेवा, बरेच प्रश्न येतात घनांवर. हम्म पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? दहा, बारा, अठरा, चोवीस. पंधरा पाचे पंच्याहत्तर वजा पंधरा अं साठ झाले. सेम सात गुणिले पस्तीस दोनशे पंचेचाळीस वजा पस्तीस दोनशे दहा येतात. मग आता सेम तुम्हाला याच्यासारखंच पुढचं करायचंय, कितीने कितीला गुणायचं. आता जर दहा ने गुणलं, दहा गुणिले सहा तर पॉसिबल नाही, बारा सक बहात्तर पॉसिबल नाही. मग आता राहिलं काय? या तर अठरा, पण अठराला पण सहाने गुणलं तर तुमचं उत्तर एकशे आठच येणार, सॉरी एकशे आठच येणार. मग आता चोवीसच राहिलं, हो ना. मग आता आपल्याला चोवीसला सहाने गुणायचंय. चोवीस गुणिले सहा एकशे चव्वेचाळीस वजा चोवीस एकशे वीस. उत्तर काय यायला पाहिजे? चोवीस. पर्याय यायला पाहिजे चौथा. सोपाच होता ना. बाकी पुढच्या प्रश्नावर जाऊयात. नातेसंबंधाचा प्रश्न आहे, व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. सांकेतिक नातेसंबंध याला म्हटलं जातं. ए अधिक बी म्हणजे ए हा बी चा भाऊ आहे, ए गुणिले बी म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, ए वजा बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, ए भागिले बी म्हणजे ए हा बी चा मुलगा आहे. तर वरील माहितीनुसार पी गुणिले एम अधिक एन भागिले आर या समीकरणात पी चा आर शी संबंध सांगा. म्हणजे पी हा आर चा कोण? पी ही आर ची मुलगी आहे, पी ही आर ची सून आहे, पी ही आर ची भाची आहे, यापैकी नाही. तुम्हाला वेळ देते, सोडवा पटकन.
चला, पी गुणिले एम, पी गुणिले एम म्हणजे पी ही एम ची बहीण आहे. पी काय आहे तर एम ची बहीण आहे. एम अधिक एन, एम अधिक एन म्हणजे एम हा एन चा भाऊ आहे. एम काय आहे? एन चा भाऊ. आता एन भागिले आर, एन भागिले आर म्हणजे एन हा आर चा मुलगा आहे. एन काय? आर चा मुलगा. मग आपल्या मुलाचा भाऊ आपला मुलगा, आपल्या मुलाची बहीण आपली मुलगी. मग आता काय सांगितलंय? पी ही आर ची मुलगी आहे का? हो, पी ही आर ची मुलगी आहे. पुन्हा पाहून घ्या, पी गुणिले एम म्हणजे पी ही एम ची बहीण आहे. एम अधिक एन म्हणजे एम हा एन चा भाऊ आहे. आर भागी एन भागिले आर म्हणजे एन हा आर चा मुलगा आहे. मग आपल्या मुलाचा भाऊ आपला मुलगा, आपल्या मुलाची बहीण आपली मुलगी, म्हणजे पी ही आर ची मुलगी झाली. जितकं सोपं कराल तितकं सोपं जाईल, जितकं अवघड कराल तितकं अवघड जाईल. बाकी तुमच्यावर आहे, सेशनला लाईक करायचं की नाही. यापासून योग्य घन बनवा. बॅच मध्ये शिकवलं होतं मी, ज्यांनी बॅच लावली त्यांना माहिती आहे. बघा, जेव्हाही उलगडलेला फासा दिला जातो, हा काय आहे? उघडलेला फासा आहे, त्याला बंदिस्त करायचं. मग अशा वेळेला एकमेकांच्या विरुद्ध कोण आहे ते शोधायचं. आता एक सोडून एक, तीनच्या विरुद्ध एक असणार, पाचच्या विरुद्ध सहा असणार आणि दोनच्या विरुद्ध चार असणार, हो ना. मग आता जे विरुद्ध असतात ते कधीच एकमेकांच्या बाजूला नसतात किंवा कधीच एकमेकांच्या सोबत नसतात. मग आता तीन आणि एक हे एकमेकांच्या विरुद्ध आहे, तर तीन आणि एक हे दोन्ही आकडे एकदा दिसू शकत नाही. पाच आणि सहा एकमेकांच्या विरुद्ध आहे, तर ते कधीच सोबत दिसणार नाहीत. एक दोन पाच चालेल, दोन एक चार, दोन आणि चार हे एकमेकांच्या विरुद्ध आहे. विरुद्ध असणं म्हणजे काय? त्यापैकी कुठला तरी एकच आकडा दिसू शकतो, दुसरे दोन्ही आकडे एकाच टायमाला दिसू शकत नाहीत. आता बघा, एक दोन पाच, इकडला एक, इकडला दोन, इकडला पाच, चालेल. कुठला फासा म्हणू शकतो? पर्याय क्रमांक तिसऱ्यासारखा, तीनच्या विरुद्ध एक, पाचच्या विरुद्ध सहा, उरलं दोनच्या विरुद्ध चार. नेहमी असंच करायचं, एक सोडून एक पद घ्यायची, हम्म आणि जे विरुद्ध दिसतात ते बाजूंच्या पृष्ठावर आले पाहिजे नाही. क्लिअर असेल, जमत असेल, सेशनला लाईक करून घ्यायचंय. पुढचा प्रश्न, जर टीचर हा शब्द एका सांकेतिक लिपीत V H E H N L Z असा लिहितात तर त्याच भाषेत स्टुडंट हा शब्द कसा लिहाल? चार ऑप्शन दिलेले आहेत. आधी आपण टीचर साठी पाहूयात. T E A C H E R आणि इथे स्टुडंट आहे.
T U V E F G H A B. बरं ठीक आहे, आधी मी लिहून घेते मग आपण पाहूया. ठीक आहे बघा, T U V E F G H A B C D E C D E F G H H I J K L M N E आणि सात, बरोबर आहे, सात पाच बारा. आणि हे प्रत्येक पद हे कंटिन्युअस पुढे जात आहे, दोन ने तीन ने चार ने पाच ने सहा ने सात ने आठ ने. मग सेम तुम्हाला स्टुडंट याच्यासाठी पण असंच करायचं. S T U T U V W. आता जिथपर्यंत कॉमन आहे तिथपर्यंत तर लिहून घ्या. झालं. D E F G H I. आता ई च्या पुढे सहा पद, के येणार कारण अकरावर तोच आहे. चौदा आणि सात एकवीस, एकवीस वर आहे यू. हवं तर मोजा. O P Q R S T U. आता टी च्या पुढे आठ पद, T U V W X Y Z A B. उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक तिसरा, U W Y I K U B. क्रमांक दोन तीन चार पाच सहा सात आठ ने आपलं एक एक वर्ण पुढे चाललेलं आहे. सोपाच होता. पुढच्या प्रश्नाच्या आधी जी आपली फुल लेंथ बॅच आहे जिच्यावर सध्या डिस्काउंट चाललेला आहे, तर डिस्काउंट तुम्हाला माहितीच आहे, गणपती ऑफर आहे आपली. तर या डिस्काउंटसाठी तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. एक हजार रुपयाला आपली ही बॅच भेटते, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बेसिक पासून शिकवणार आहोत आणि जे शिकवणार आहोत ते दररोज चार तास लाईव्ह असेल. त्याच्यानंतर एक वर्षापर्यंत तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर भेटतील, जे तुम्ही कितीही वेळा पाहू शकाल. यामध्ये आम्ही पीवायक्यूचा समावेश देखील केला आहे. यामध्ये तुम्हाला दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू देतो, टॉपिकनुसार पीडीएफ देतो, प्रॅक्टिससाठी तुम्हाला ई बुक देतो आम्ही प्रत्येक विषयांच्या, म्हणजे टोटल तुम्हाला दहा ई बुक भेटतात, ज्यामध्ये प्रश्न उत्तर देखील आहे, ज्याने तुमचा सराव होऊ शकतो. चालू घडामोडी सध्या महत्वाचं आहे, त्यामुळे चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक सुद्धा आम्ही तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड करतोय. तर बॅच संपल्यानंतर सराव प्रश्नपत्रिकेचा संच आहे शंभर आणि बोनस म्हणून कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट देतोय आणि सगळ्यात महत्वाचा डाऊट सेशन, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. तर आता बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय, त्यासाठी तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा ऍप डाउनलोड करा. पण ऍप डाउनलोड केल्यानंतर, रजिस्टर केल्यानंतर बॅच जॉईन करायच्या आधी तिथे जो कुपन कोड दिलेला आहे तो व्यवस्थित टाका, तरच डिस्काउंट भेटेल. म्हणून सांगते कुपन कोडसाठी वगैरे ऑफिसच्या नंबरवरच कॉन्टॅक्ट करा. हं? पुढचा प्रश्न, जर बॅटल हा शब्द L T A B T E तर मेंटल हा शब्द कसा लिहाल? पहिलं तर त्यांनी बॅटल शब्द दिलाय B A T T E L, मग नंतर त्यांनी मेंटल हा शब्द दिला.
मग आता बी, चला मी यांना आकडे टाकते, एक दोन तीन चार पाच सहा. पहिले एल टी बी म्हणजे सहा चार दोन समसंख्या घेऊन घेतले. नंतर बी टी ई, बी अरे सॉरी ए आहे इथे, ओके. मग नंतर बी टी ई, मग विषम संख्या घेतली एक तीन पाच. सेम तुम्हाला मेंटल साठी पण करायचंय. एक दोन तीन चार पाच सहा, पहिले समसंख्या सहा चार दोन, सहा वर एल, चार वर टी, दोन वर ई. मग एक तीन पाच, एक वर एम, तीन वर एन, पाच वर ए. उत्तर काय आलं? L T E M N A. पर्याय कुठला आला? चौथा. वेगळाच प्रश्न होता, सेशनला पटकन लाईक करून घ्यायचे पटापटा. ठीक आहे. पहिले एल टी ए घेतलं, मग बी टी ई घेतलं, मग एल टी ई घेतलं आणि मग एम एन ए घेतलं. सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत दोन एक सात म्हणजे do your best, एक नऊ आठ म्हणजे ऑल the best, आठ चार एक म्हणजे ऑल पीपल बेस्ट. तर डू साठीचा अंक कोणता? दोन एक सात, दोन किंवा सात. पाहूया मग. दोन एक सात साठी कोड दिलाय do your best. एक नऊ आठ साठी कोड दिलाय ऑल the best आणि आठ चार एक साठी कोड दिलाय ऑल पीपल. आता इथे बघा बेस्ट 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 असा कुठला अंक आहे जो तिघांमध्ये पण आहे? एक एक एक. बेस्ट या शब्दासाठी आपल्याला कोड काय आला? एक. इथे ऑल आहे, इथे ऑल आहे. आता हे ऑल आणि ऑल कट करा, आठ. ऑल साठी कोड काय आला? आठ. आता याच्यावरनं तुम्हाला कळलं द साठी नऊ आहे, पीपल साठी अं, चार आहे. पण आता डू आणि your common काहीच नाही. बरं बेस्ट कट झालाय हा, मी आधीच सांगते. आपण त्याला एक घेतलाय त्या बेस्टला. आता हा चार पीपल साठी, हा नऊ द साठी. आता डू आणि युअर साठी दोन येतं का सात येतं माहित नाही, म्हणून आपण कन्फर्म उत्तर न देता काय म्हणायचं, दोन किंवा सात येईल. नाहीतर तिथे डू दिसतंय, दोन दिसतंय, देऊन टाकायचं. पण नाही, सांकेतिक भाषा प्रत्येक टायमाला वेगवेगळे प्रश्न असतात, जसा तसा कोड देत नाहीत. पुढचा प्रश्न घ्या. रवीला राजपेक्षा जास्त गुण मिळाले परंतु रमेशपेक्षा कमी मिळाले. लिहून घ्या. रवीला राजपेक्षा जास्त गुण मिळाले परंतु रमेशपेक्षा कमी गुण मिळाले. राकेशला आणि रमेश यांना रुपेशपेक्षा कमी गुण मिळाले. राकेश आणि रमेश, बरं ठीक आहे, इथे राकेश लिहून ठेव.
रुपेशपेक्षा पण कमी गुण मिळाले, परंतु राकेश याला रमेशपेक्षा जास्त गुण आहेत. जाऊन तर रमेशपेक्षा कमी गुण असणारे किती? कोणापेक्षा? रमेशपेक्षा. किती जण आहेत? दोन जण आहेत. प्रश्न पुन्हा वाचा, हवं तर कन्फर्म करून घ्या. रवीला राजपेक्षा जास्त गुण मिळाले पण रमेशपेक्षा कमी मिळाले. राकेश आणि रमेश यांना रुपेशपेक्षा कमी गुण मिळाले आहेत, परंतु राकेशला रमेशपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. तर रमेशपेक्षा कमी गुण असणारे दोनच जण आहेत, एक रवी आणि एक राज. पुढचा प्रश्न सोपा आहे. Y A C W U E G S प्रश्नचिन्ह रिकाम्या जागी खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. I Q R H Q I P J. सोडवायचा नक्की? चला मग. Y A C W U E G बर A B C D E F G H I बर W X Y U V W S T U. एसच्या मागे दोन पद क्यू. आता इथे नीट लक्ष द्यायचंय. ए दुसऱ्यावर, सी पहिल्यावर, दुसऱ्यावर, पहिल्यावर, दुसऱ्यावर, एक दोन एक दोन एक. म्हणून उत्तर काय पाहिजे? क्यू आय पाहिजे, I Q no. काय पाहिजे? क्यू आय पाहिजे. बी नऊ, एच प्रश्नचिन्ह, एकोणपन्नास, चौसष्ट, छत्तीस आणि एक्केचाळीस. बी कितीवर आहे? दोन वर आहे. दोन अधिक एक तीन, तीनाचा वर्ग नऊ. एच कितीवर आहे? आठ वर आहे. आठ अधिक एक नऊ, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय चौथा आला एक्क्याऐंशी. बरं, पुढचा प्रश्न घ्या. खालील संख्या मालिकेतील विसंगत घटक ओळखा. एक, बारा, वीस, छप्पन. एक, दोन, सहा, बारा, वीस, तीस, बेचाळीस, छप्पन. गॅप बघायचा. दोन आणि हे समजा चारचा, सहाचा, आठचा, दहाचा, बाराचा, चौदाचा. इथे पाहिजे होता दोनचा. एकच्या ऐवजी काय पाहिजे होतं? शून्य. शून्य अधिक दोन दोन, दोन अधिक चार सहा, सहा सहा बारा, बारा आठ वीस, वीस दहा तीस, तीस बारा बेचाळीस, बेचाळीस चौदा छप्पन्न. म्हणजे विसंगत कुठला आहे? एक हा अंकच आहे आणि पर्याय पहिलाच आहे. पुढचा प्रश्न बघा. जळगावला एक तेरा तेरा नऊ दोन एक सात एक पाच तर नंदुरबार बरोबर किती? मस्तच प्रश्न आहे. जळगाव.
लाईक करा रे पोरांनो. जे अकरा, ए तीन, एल तेरा, जी नऊ, ए दोन, ओ सतरा, एन पंधरा. त्यांनी आपण नंदुरबारसाठी विचारलंय. जे दहा वर आहे, दहा अधिक एक अकरा, हा एक वर आहे अधिक दोन, हा बारा वर आहे अधिक एक, हा सात वर आहे अधिक दोन, हा एक वर आहे अधिक एक, हा पंधरा वर आहे अधिक दोन, हा चौदा वर आहे, हा अधिक एक. एक दोन एक दोन एक दोन एक. आता इथे बघा एन किती वर आहे, चौदा, एक चौदा, चार एकवीस, अठरा, दोन एक अठरा. पहिले एक, मग दोन मिळवले, एक मिळवला, दोन मिळवले, एक मिळवला, दोन मिळवले, एक मिळवला, दोन मिळवले, एक मिळवला. उत्तर काय आलं? पंधरा तीन पंधरा सहा बावीस वीस तीन तीन एकोणीस. एकोणीस वाला एकच पर्याय आहे, तो म्हणजे पर्याय दुसरा, म्हणून ते झालं आपलं लॉजिक. ओके, समजला सगळ्यांना प्रश्न? सोपा होता. हम्म लाईक केलंच असेल तुम्ही तर, तसे टॅलेंटेड आहात. ठीक आहे, तर हे होते आपले आजचे पोलीस भरतीचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. एखादं स्पष्टीकरण आवडलं असेल, नसेल आवडलं, समजलं नसेल तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कमेंट वाचून जरा आनंद होतो. ओके, सेशनला लाईक करत चला, सेशनला शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आत्ताच आपले चार लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि तुम्हाला खूप खूप thank you सुद्धा. असेच आमच्या सोबत राहा आणि आम्ही तुमच्या सोबत तर कायमच आहोत. ज्या काही गोष्टी आहेत तुमच्यासाठीच करायच्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत लाईनीत, फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा. हम्म चला भेटूयात पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident आणि तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.